हाय मंडळी, मी बनवणार आहे बेकरीसारखी खारी घरच्या घरीच. मी साहित्य घेतलंय, एक वाटी मैदा घेतलाय, चवीपुरतं मीठ घेतलंय आणि ओवा घेतलाय अर्धा चमचा आणि 3 चमचे तेल टाकून घेतलंय. तेलाने एकदम मस्त कुरकुरीत खुसखुशीत होते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताने आणि त्याचं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. आता मिक्स व्यवस्थित केलं आहे मी. मस्त 2 ते 3 मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मीठ हे. आता मी थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेत आहे. पाणी जास्त नाही टाकायचं लवकर, थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित घट्ट होतं आहे, खारी पण छान होते. आता मी तूप घेते 1 चमचा आणि 1 चमचा मैदा घेते. आपल्याला याचं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला चपाती बनवून लावायला त्यासाठी बेटर मस्त मिक्स करून घ्यायचं हे बटरसारखं. डालडा घेतलं तरी चालतंय, तूप होतं म्हणून त्यामुळं मी तूप घेतलंय. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. त्याचा कलर पण चेंज व्हायला आहे. आपल्याला आता एक एक चपाती बनवून घ्यायची आहे. बघा, मी एवढासा एक गोळा घेतलाय, त्याची चपाती बनवणार आहे. पातळ चपाती आपल्याला लाटून घ्यायची, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही अशी. आता मी लाटून घेत आहे. छोट्या आकार, तुम्हाला जेवढ्या आकाराची घ्यायची तेवढ्या मी छोट्याच आकाराची बनवली. आता चपाती लाटून झाली. आता त्याच्यावर मी तूप एकदम गोल करून घ्यायची आणि त्याच्यावर आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे.
मी तूप लावून घेतले सगळीकड. सर्व बाजूला आपल्याला तूप पसरून घ्यायचं आहे. अशा सर्व चपात्या मी लाटून घेतल्यात आणि सगळ्यांना तूप लावून घेतलंय. बघा चपातीला पूर्ण व्यवस्थित चपातीवर चपाती टाकून घेत आहे. त्या लाटून झाल्यात माझ्या सगळ्या. पाच पाच चपात्या घेतल्यात मी, 5 ते 6 चपात्या घेतल्यात. म्हणजे खारी एकदम मस्त होते, त्याला मस्त पडदे सुटतात. आता चपात्या बघा आता मी दुमटून घेते. चपात्या आपल्याला व्यवस्थित चार बाजूनं चौकोन साईडच्या बघा दाबून घ्यायच्यात मस्त व्यवस्थित, म्हणजे आपली खारी एकदम चौकोनी मस्त आकाराची होते. बघा या साईडला पण मी मस्त फोल्ड करून घेतलंय. आता लाटून घेणार आहे. व्यवस्थित चौकोन आकार झालाय बघा. आता आपल्याला लाटून घ्यायची परत. जास्त पातळ पण नाही, जास्त जाड नाही, अशी मिडियम आकाराची व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. म्हणजे खारी छान होते, छान फुलून निघते. मैदा घेतलाय थोडा, आता मी लाटून घेत आहे. हळूहळू लाटायची आपल्याला. मग आता मी लाटून घेत आहे. जरा जाडच ठेवली मी. बघा व्यवस्थित लाटून घेतली आहे. चौकोन साईज अशीच राहील अशीच लाटून घ्यायची, म्हणजे सुरीनं कापून घ्यायला व्यवस्थित होते. आता सुरीनं मी व्यवस्थित काप करून घेत आहे. छोट्या छोट्या आकाराच्याच पाडल्यात मी, मोठ्या पाडल्या तरी पण चालतंय. बघा अजून एक साईडने पाडून घेते, म्हणजे छोटी छोटी आपली खारी तयार झालेली आहे. जास्त मोठ्या केल्या नाही मी. तर आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायच्यात त्या, ते एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात.
सर्व खारी माझी कट करून झाली आहे. बघा, त्याला पडदे पण मस्त सुटले. तर मी तेल गरम होण्यासाठी तेल टाकून घेत आहे. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला, ती खारी व्यवस्थित तळली जाते. तेल गरम झालेले आहे. आता गरम झाले की नाही पाहण्यासाठी मी टाकलेलं बघा, खारी टाकून घेत आहे एक एक करून. बघा, मी 5 ते 7 खाऱ्या टाकून घेतल्यात तेलात. आपल्याला व्यवस्थित भाजू द्यायच्यात आणि नंतर झाऱ्यानं त्याला पलटून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचे आहेत. आता मी हलवून घेत आहे. एक साईडला मस्त आपल्या फ्राय झालेल्या आहेत, एकदम मस्त कलर येईस तर आपल्याला मस्त तळून घ्यायचे आहेत. म्हणजे खायला एकदम कुरकुरीत आणि छान लागतात. चाय बरोबर खायला तर एकदम छान, लहान मुलांना तर खूपच आवडतात. बघा, झाल्यानं व्यवस्थित आपल्याला हलवत राहायचं आहे. बघा, एक साईडनं मस्त खरपूस झाल्यात. आता व्यवस्थित बघा, एकदम कडक आणि कुरकुरीत खारी आपली तयार झाली. आता मी झाऱ्यानं काढून घेत आहे. झाऱ्यानं काढते त्यामुळे तेल राहत नाही अजिबात. हे बघा, आपली खारी मस्त तयार. आता मी डिशमध्ये काढून घेत आहे. आपली खारी तयार झालेली आहे. बघा, मी सर्व खारी आता तळून घेतली, एकदम कडक आणि बेकरीसारखीच घरच्या घरीच आपली खारी कमी ते कमी साहित्यात. मग एकदम मस्त पडदे पण.